आज तुमच्या भावाचं नशीब एवढं फळफळल मला कधी वाटलं पण नव्हतं, कारण तुमच्या भावाला सापडलेला सोन्याचा खजिना. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, सांगतो काय विषय. आज दुपारच्याला आपला जोडीदार इशण्या घराकडे आलता, कारण काल आमच्या इथं असला पाऊस पडला होता का नाही, सगळीकडे नुसतं पाणी पाणी झालतं. म्हणून आम्ही वड्याला पाणी आले का नाही बघायला जाणार होतो. मग काय, काढली की इशण्याची तेरे नाम आणि गेलो वड्याकडे पाणी बघायला. आणि मी पहिल्यांदा सायकलीवर उलट बसलेलो, त्यामुळे मला लय भ्या वाटालती. कसं तर धडपडत आलो वड्याजवळ. इथं येऊन बघतोय तर काय हाय ती पण पाणी सगळं वड्यात आटलं होतं आणि इथं तर सगळं सामसुमच होतं. तेवढ्या तिकडं आपलं फॉलोअर पण गाठ पडलं बघा. इथं आल्यावर भ्या पण लय वाटालतं, कारण मशानभूमी जवळच होती. तवर तुमच्या भावाला इकडं तांब्या दिसला. मग आपण का बसतोय बघायला लागतंय म्हणलं आता त्यात काय हाय. बघतोय तर काय सगळा चिखल आणि गाळ होता, दिला तिकडे टाकून. मग तिथनं जरा पुढं आल्यावर इथं एक कापड बांधलेलं लोटकं सापडलं. ते बघून तर माझ्या अंगावर काटाच आला. इशण्या म्हणला हात लावू नको, हु लांब, त्यात भूत बांधून टाकला असेल. परत ही काका म्हणा लागले त्यात भूत नाही हाड असतील आणि तू जर हात लावलास तर ती तुझ्या माग लागल. पण तुमच्या भावाला असल्या गोष्टींवर अजिबात विश्वास नव्हता. कसं तर धाडस केला आणि उचलली की लोटक. आता उचललंय तर बघायला लागतंय म्हणलं नक्की काय विषय आहे त्यात. उचलल्याला बघून इशण्या तर लयच घाबरला.
टाकून दे रे बाबा, उगाच आपल्या माका तर लागाय बघायचं, टाकून दे गप.
इशण्या एवढं भेलता की जातोच म्हणला घरला. कसं तर त्याला समजवलं आणि घेतला बोलवून. आता जी काम करायचं होतं ते पहिला करून घेऊया म्हणलं. उघडायच्या आधी देवाला पहिला नमस्कार करून घेतलो आणि हळूच कापड उघडलो. उघडून बघतोय तर काय माझा आनंदच गगनात मावना. तुमच्या भावाला आयुष्यात कधी रस्त्यावरनं जाताना एक रुपया सुद्धा घावला नाही आणि एवढं मोठं गुप्तधन घावलं, ह्याच्यावर तर माझा विश्वासच बसत नव्हता. एवढं सगळं सोनं बघून इशण्याची पण बोलती बंद झालती आणि माझा तर आनंदच गगनात मावत नव्हता. पण भावानो, खरं तर हे सोनं आपलं नव्हतं, त्यामुळे तुमच्या भावाने या सोन्यासोबत असं काय केलं की तुमचा कधी विश्वास सुद्धा बसणार नाही. नक्की काय केलं तुमच्या भावाने हे बघायचं असेल तर आजच तुमच्या भावाला फॉलो करा.